नमस्कार मित्रांनो, मार्केट काय म्हणते सिरीजच्या 21व्या पार्टमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जसं आपण प्रत्येक या सिरीजमध्ये आपण डिस्कस करत आलेलो आहे की सप्टेंबर 2024 पासून ते एप्रिल 2025 पर्यंत जो काही इंडियन स्टॉक मार्केटमध्ये डाऊनफॉल होता त्याला अनेक कारणं होती. बरेच FII continuously selling केलं होतं, डॉलर इंडेक्स वाढलेला होता, त्याच्यानंतर डोनाल्ड ट्रम्प साहेबांनी जो काही टेरिफचा जो काही गोंधळ घातलेला होता त्यानंतर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये अनिश्चितता निर्माण झाली आणि जानेवारी, फेब्रुवारी, मार्च या कंटिन्युअसली या फेजमध्ये या 3 महिन्यांच्या कालावधीमध्ये मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड आणि प्रचंड असं व्होलेटिलिटी आपण अनुभवलेली आहे. त्यानंतर एप्रिलच्या फर्स्ट वीकमध्ये देखील त्यांनी अनाउन्समेंट केल्यानंतर देखील खूप मोठ्या प्रमाणावर डाऊनसाईड मोमेंटम आला आणि 7 एप्रिलला मात्र या ठिकाणी मार्केटने एक रिसेंट आता सध्या बॉटम केला आणि तिथनं आता अपसाईडला मोमेंटम आलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता रिसेंटली जसं आपण सर्वांनाच माहिती आहे की इंडिया पाकिस्तानच्या दरम्यान जे काही वॉर झालेलं होतं त्याच्यामुळे देखील मार्केटवरती हलकासा परिणाम झाला, एक टेन्शनचं वातावरण निर्माण झालं होतं. परंतु सध्या ते सिच्युएशन सध्या निवळलेली दिसते, त्यामुळं सध्या मार्केट सध्या सावरण्याचा प्रयत्न करते. आणि स्मॉल कॅप आणि मिड कॅप जर का नीट विचार केला तर मागच्या बऱ्याच कालावधीपासून जे काही आपले काही पोर्टफोलिओचे रेटमध्ये होते ते मागच्या 1-2 आठवड्यामध्ये थोडेसे आता सध्या आपण सावरताना बघितलेलं आहे. आणि हा जो काही रिसेंट वीक गेलेला आहे त्याच्यामध्ये तर निश्चितच पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी थोडासा रिलीफ वाटतोय आणि एक ओव्हरऑल पॉझिटिव्ह सेंटिमेंट इंडियन मार्केटमध्ये सध्या आपण अनुभवतोय. FII आणि DI देखील कंटिन्युअसली आता या ठिकाणी बाईंगच्या मोडमध्ये आलेले आहेत, त्यामुळे सध्या मार्केटमध्ये एक ओव्हरऑल सध्या स्टॅबिलिटीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. परंतु हे वातावरण किती काळ टिकणार आहे हाच एक महत्वाचा मुद्दा आहे. तर जर का आपण सध्या डावजोन्स जर का नीट चार्ट बघितला तर डावजोन्समध्ये काय झालेलं आहे, ओव्हरऑल नीट बघितलं तर डावजोन्समध्ये सध्या 50 आणि 200 ॲव्हरेजच्या वरती आलेलं आहे. सध्या या ठिकाणी स्टेबल होण्याचा प्रयत्न करते. या ठिकाणी साधारणपणे 43,000च्या आसपास डावजोन्सला एक हर्डल आहे, तर त्या हर्डलच्या आसपासून सध्या साईडवेज टू बुलिश या फेजमध्ये डावजोन्स राहू शकतो. त्यामुळे ग्लोबल मार्केटकडनं कुठल्याही प्रकारचे निगेटिव्ह संकेत नाही आहेत, त्यामुळे आपण या ठिकाणी इंडियन मार्केटमध्ये ग्लोबल संकेतांमुळे मार्केटमध्ये डाऊनसाईड मोमेंटम येईल अशातला पण काही भाग सध्या वाटत नाही. त्यामुळे पुढच्या आठवड्याकरता आपल्याला एक चांगला एक रिलीफचा संकेत आहे. जर का आपण आता या ठिकाणी nifty जर का नीट विचार करायला गेलं तर आता इमिजिएटली जो nifty ला हर्डल येणार आहे तो साधारणपणे 25,200 ते 25,250 दरम्यान इमिजिएटली हर्डल आहे. त्यानंतर जर का आपण नीट बघायला गेलं तर या ठिकाणी डेली चार्टवरती एक इम्पॉर्टंट गॅप आहे. ही जर का गॅप आपण नीट कन्सिडर केली तर साधारणपणे 25,600 पासून ते 25,750 या एक साधारणपणे 150 पॉईंटच्या रेंजमध्ये ही गॅप मला या ठिकाणी दिसते आणि याच ठिकाणी साधारणपणे एक मेजर हा हर्डल आपण कन्सिडर करून चालू शकतो.
तर ओव्हरऑल जर का बघितलं तर 7 एप्रिलच्या या लो पासून जर का अपसाईडला बघितलं तर मार्केटमध्ये मूव्ह आलेला आहे. परंतु डाव थिअरी प्रमाणे एक हेल्दी अपट्रेंडचं जे स्ट्रक्चर ज्याला आपण म्हणू शकतो त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक हायर लो देखील बनणं गरजेचं आहे. या ठिकाणी कुठेतरी साधारणपणे 24,400 24,000च्या दरम्यान कुठेतरी एक हायर लो जर का समजा या ठिकाणी बनला तर त्या ठिकाणी आपण अपसाईडला परत मोमेंटम देताना nifty ला पाहू शकतो. परंतु ही जे काही मोमेंटम असेल तो काही फार काही लगेच येणार नाही आणि हा जो काही सप्टेंबर 24 मध्ये जो काही हाय केलेला होता साधारणपणे 26,200 दरम्यानचा, तर तो हाय इमिजिएटली ब्रेक करेल असं या ठिकाणी आपण कन्सिडर करणं सध्या तरी मला शहाणपणाचं वाटत नाहीये. कारण की आपण जर का नीट बघितलं साधारणपणे 2021चा जर का आपण सिनारिओ बघितला, कोरोना पॅन्डेमिकच्या लो नंतर मार्केटमध्ये जो बुलिश मोमेंटम आलेला होता त्याचा जर का आपण नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे ऑक्टोबर 2021 मध्ये या ठिकाणी जर का नीट बघितलं तर एक हाय केलेला होता. त्यानंतर मार्केटमध्ये एक पॅनिक सिच्युएशन आली जी सध्या आपण अनुभवली होती मागच्या 5 ते 7 महिन्यांमध्ये. नंतर जर का बघितलं तर या ठिकाणी साधारणपणे डिसेंबर 21 पर्यंत या ठिकाणी एक डाऊनसाईड मूव्ह आला. त्यानंतर पुन्हा जानेवारी 22 मध्ये परत मार्केटमध्ये एक अपसाईडला मोमेंटम आपण अनुभवला होता आणि तो या ठिकाणी असं वाटत होतं की परत हा ऑक्टोबर 21चा हाय या ठिकाणी ब्रेक करतोय की काय, परंतु त्यानंतर असं जेव्हा आपल्याला वाटायला सुरुवात होते तेव्हाच परत या ठिकाणी मार्केटमध्ये रिव्हर्सल आले आणि या ठिकाणी परत आपल्याला एक डाऊनसाईड मूव्ह आलेला आपण पाहिला होता. आणि या मूव्ह नंतर देखील परत अपसाईडला बघितलं तर परत मार्केटमध्ये एक परत रन आला आणि तो देखील या ठिकाणी याच पर्टिक्युलर हायच्या जवळ त्यानं या ठिकाणी एक हाय आपण बनवलेला दिसतोय. तर अशाच पद्धतीचा फेज पुढच्याही काळामध्ये आपल्याला इंडियन मार्केटमध्ये येताना आपल्याला दिसू शकतो, असाच पद्धतीने मला एक अंदाज येतोय. या जर का आपण ओव्हरऑल नीट बघितलं तर या ठिकाणी पहा साधारणपणे ही 1.75 वर्षाचा हा कालावधी होता आणि हा बराच काळ यांनी रडवलं अक्षरशः इन्व्हेस्टर्सना किंवा जे काही इंडियन मार्केटमध्ये जो काही बुल रन आला होता कोरोना पॅन्डेमिक नंतर, त्या पर्टिक्युलर पॅन्डेमिक मध्येच ज्या लोकांनी एंट्री घेतली त्या लोकांना या ठिकाणी या फेजमध्ये मार्केटने बाहेर काढलं होतं. तर हा एक टफ सिच्युएशन होता. तसाच या पुढच्या कालावधीमध्ये इंडियन मार्केटमध्ये सध्या जो काही सप्टेंबर 24 मध्ये जो हाय केलेला होता, सप्टेंबर 2024 पासून ते एप्रिल 25 सध्या जर का बॉटम कन्सिडर केला तर या फेजमध्ये मार्केटमध्ये या ठिकाणी एक टफ सिच्युएशन क्रिएट झालेलं आहे आणि हीच सिच्युएशन म्हणजे जशी पूर्वी आली होती तशाच पद्धतीनं साईडवेज टू बुलिश फेज पुढच्या काळामध्ये राहील असाच माझा या ठिकाणी एक अंदाज आहे. त्यामुळं लगेचच immediately fresh life time high Nifty बनवेल असं कन्सिडर करणं हे किंवा असा विचार करणं हे सध्या तरी मला या ठिकाणी खूप घाईचं वाटतं की आपण या ठिकाणी अर्ली आपण तसे थॉट्स आपले असतील असं वाटतं. कारण की ओव्हरऑल जर का सिच्युएशन जर का आपण नीट विचार करायला गेलं तर जिओ पॉलिटिकल टेन्शन जे काय ते आता हळूहळू हळू कुठंतरी निवळायला सुरुवात झालेली आहे. परंतु आपल्याला हे विसरता कामा नये की अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प येऊन बसलेला आहे आणि डोनाल्ड ट्रम्प ज्यावेळेस जोपर्यंत तो प्रेसिडेंट असणार आहे अमेरिकेचा तोपर्यंत ही विचित्र सिच्युएशन ही मार्केटमध्ये कायमच राहणार आहे. हे आपण या ठिकाणी विसरता कामा नये. तर हा ओव्हरऑल सिच्युएशन होता. त्यामुळे nifty साठी पुढच्या कालावधीमध्ये मला असं वाटतं की साईडवेज टू बुलिशच फेज he continue राहू शकते. त्याचसोबत या पर्टिक्युलर आठवड्यामध्ये आम्ही एक प्री मार्केट सिरीज या ठिकाणी आम्ही आमच्या मराठी युट्यूब चॅनलवरती लॉन्च करत असतो. तर तिथे मी काही स्टॉक्स डिस्कस केले होते, त्यापैकी एक स्टॉक होता तो म्हणजे होता एनबीसीसी. जर का आपण एनबीसीसी नीट बघितलं तर या ठिकाणी काय झाले, एक इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचं या ठिकाणी फॉर्मेशन झालेलं आहे आणि या इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरला अपसाईडला ब्रेकआउट साधारणपणे 103 रुपयाच्या आसपास आलेला होता आणि तिथनं मार्केटमध्ये चांगला बुल मोमेंटम आपण अनुभवलेला होता. तर आता या ठिकाणी एनबीसीसी मध्ये काय होऊ शकतं, या ठिकाणी कंटिन्युअसली मार्केटमध्ये रॅली आलेली, अपसाईडला रॅली आली, त्यामुळे आता या ठिकाणी हा थोडासा या ठिकाणी करेक्ट होऊ शकतो. साधारणपणे 100 रुपयाच्या आसपास देखील हा येताना आपल्याला दिसू शकतो. तर पुढच्या काळामध्ये देखील या ठिकाणी करेक्शन देऊन हा साधारणपणे 130 140 पर्यंत हे जे काही इन्व्हर्टेड हेड अँड शोल्डरचं जे टार्गेट बनते साधारणपणे हे 30 रुपीचा हा या ठिकाणी डीप आहे, नेकलाईन पासून ते हेड पर्यंतचा जो काही डिस्टन्स आहे तो वरच्या साईडला जर का त्यांना कन्सिडर केला तर आपण 130 140 पर्यंतचे टार्गेट्स आपल्याला एनबीसीसी मध्ये मिड टर्म पर्स्पेक्टिव्ह आपण या ठिकाणी अपेक्षा करू शकतो. तर एक ओव्हरऑल सिच्युएशन आहे, बुलिश सिच्युएशन या ठिकाणी एनबीसीसी मध्ये क्रिएट झाले. डेली चार्टचा आपण या ठिकाणी अभ्यास करतोय. त्याचसोबत जर का आपण एचडीएफसी लाईफचा जर का नीट विचार करायला गेलं तर एचडीएफसी लाईफ मध्ये काय झालंय, एक ओव्हरऑल जर का आपण ब्रॉडर जर का व्ह्यू बघितला या चार्टचा तर ब्रॉडर व्ह्यू मध्ये काय झालं सीन, या ठिकाणी kind of cup and handle formation या ठिकाणी आपल्याला होताना दिसतंय आणि या पर्टिक्युलर कप अँड हँडल फॉर्मेशनला आता सध्या ब्रेकआउट जो येणं अपेक्षित आहे तो साधारणपणे 760 रुपयाला अपेक्षित आहे. 760च्या वरती जर का हा ब्रेकआउट आला तर या ठिकाणी जे हँडल आहे हे पहिलं टार्गेट आपण अपेक्षा करू शकतो, जे साधारणपणे short term to mid term perspective आपण कन्सिडर करूया ते 900 ते 950च्या दरम्यान या ठिकाणी अपेक्षित आहे. आणि त्याच्यानंतर हा जो काही कप आहे या नेकलाईन पासून जो काही हा या ठिकाणी बॉटम बनलेला आहे तर ही साधारणपणे जी काही 400 रुपयाची जी काही गॅप आहे ही वरच्या साईडला आपण कन्सिडर करू शकतो. साधारणपणे या ठिकाणी आपण 1250 ते 1300 पर्यंतचे टार्गेट्स हे लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह पुढच्या 2 वर्षाच्या किंवा साधारणपणे 1.5 वर्षापर्यंत वगैरे आपण अपेक्षा करू शकतो. कारण की हा जर का ओव्हरऑल कालावधी बघितला तर हा या ठिकाणी 2022 पासूनचा साधारणपणे 3 ते 4 वर्षाचा हा कालावधी आहे. त्यामुळे लगेचच वरच्या साईडला 1200-1300 रुपयापर्यंतचे टार्गेट्स येणं एचडीएफसी लाईफमध्ये आहे असं आपण कन्सिडर करणं चुकीचं ठरेल. साधारणपणे त्याला 1 ते 1.5 वर्ष तरी मिनिमम त्याला कालावधी लागू शकतो. मी या ठिकाणी तुम्हाला सांगताना 2 वर्ष सांगतो कारण की थोडंसं आपण या ठिकाणी लॉंगर ड्युरेशनचा विचार करणं हे गरजेचं आहे. तर हा देखील चार्ट स्ट्रक्चर खूप चांगला आहे, एचडीएफसी लाईफचा डेली चार्ट आहे. त्याचसोबत या ठिकाणी मी डीव्ही स्लॅब बद्दल देखील माझ्या शॉर्ट व्हिडिओजमध्ये सांगितलं होतं, जे काही प्री मार्केट अनालिसिस मी शेअर करतो त्यामध्ये. तर डीव्ही स्लॅबला साधारणपणे 6300ला अपसाईडला या ठिकाणी ब्रेकआउट येणं एक्सपेक्टेड आहे. ज्यावेळी या ठिकाणी 6300च्या वरती तुम्हाला डेली कॅन्डल क्लोज तुम्हाला दिसेल तर तिथनं पुढे आपण अपसाईडला साधारणपणे 600 रुपये वरच्या साईडला टार्गेट कन्सिडर करायला पाहिजे मिड टर्म पर्स्पेक्टिव्हनी. कारण की जर का आपण या ओव्हरऑल कन्सॉलिडेशनचा जर का नीट विचार करायला गेलं तर साधारणपणे 600 रुपयापर्यंतची ही फेज आहे, 600 रुपयाची ही ऍक्च्युअली ही कन्सॉलिडेशन फेज आहे. तर या ब्रेकआउट नंतर 600 रुपये वरती जर का डीव्ही स्लॅब जर का गेला तर 6300च्या वरती जर का आपण म्हटलं तर 6900 पर्यंत अपसाईडला टार्गेट्स आपण या ठिकाणी कन्सिडर करायला काही हरकत नाहीये. आणि याला जो इमिजिएटली जो स्टॉपलॉस बनतोय, जो स्विंग लो जो आहे तो साधारणपणे 5800च्या आसपासचा आहे. तर त्यामुळे हे ओव्हरऑल स्ट्रक्चर आहे या ठिकाणी. हे तीन पर्टिक्युलर काउंटर्स मी वारंवार माझ्या प्री मार्केट अनालिसिसमध्ये सांगत आलेलो आहे. तर याचा देखील तुम्ही सर्वांनी जरूर अभ्यास करावा आणि जेव्हा जेव्हा या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर ब्रेकआउट्स वगैरे मिळतील आणि जेव्हा तुम्ही काही गुंतवणुकीचे कुठले डिसिजन्स जर का घेतले तर ते तुमच्या तुमच्या रिस्क ॲपेटाईटनुसार जरूर घ्या आणि तुम्ही स्वतः आधी याचा अभ्यास करा. तुम्हाला जर का कन्व्हिक्शन वाटलं, तुम्हाला जर का जजमेंट आलं की या ठिकाणी अपसाईड मूव्ह घेऊ शकेल, तरच तुम्ही या ठिकाणी गुंतवणुकीचा विचार करू शकता. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला काही इन्फॉर्मेशन देण्यामध्ये मला यश आलेलं असेल. जर का ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Investstocks Marathi या माझ्या मराठी युट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमचे जेवढे लाईक्स येतील त्यांनी आम्हाला देखील कॉन्फिडन्स येईल आणि पुढच्या काळामध्ये आम्ही अशाच पद्धतीनं व्हिडिओज हे कंटिन्यू ठेवू शकू. धन्यवाद.